नमस्कार, हे आहे 5 नोझलचे तणनाशक युनिट. यात Lechler या जर्मन कंपनीचे नोझल्स वापरले आहे. हे स्ट्रक्चर पूर्ण स्टेनलेस स्टील व गॅल्व्हनाइजमध्ये बनवले आहे. ह्या युनिटला कव्हर करण्याची गरज नाही, कारण हे युनिट 3 बार प्रेशरवर चालते. ट्रॅक्टरचा वेग 3 ते 4 किलोमीटर प्रति तास ठेवला पाहिजे. या नोझलमुळे एअरफिल कोर्स ड्रॉपलेट तयार होतात, त्यामुळे ते हवेत उडत नाही, ते तणावर जाऊन फुटतात व पसरतात आणि 5 नोझल्समुळे कव्हरेज चांगले मिळते. 135 ते 180 लिटर पाण्यामध्ये 1 एकर तणनाशक फवारणी पूर्ण होते. पुढच्या साईडचे 2 नोझल हे टिल्ट व 1.5 फुटापर्यंत आत बाहेर सरकवू शकतो. या प्रत्येक नोझलमध्ये स्वतंत्र फिल्टर दिले आहे, त्यामुळे लवकर चोकअप होत नाही, हाताळण्यासाठी सोपे आहे. सदर युनिट हे LP AgriTech Solutions, Pimpalgaon Baswant येथे उपलब्ध आहे. नमस्कार.